Dragon masala. तर आम्ही आलो आहोत आता या ड्रॅगन मसाला हॉटेलमध्ये चायनीज खाण्यासाठी. तर इथे मी घेतलं होतं लेमन कोरिएंडर सूप घेतलं होतं. तर ते सूप मी फर्स्ट टाईमच खाल्लं होतं. खूपच टेस्ट खूप छान आहे त्याची, म्हणजे चवीला पण छान लागत होतं, लसूण वगैरे त्याचा फ्लेवर आणि खूपच एकदम ऑथेंटिक चायनीज पद्धतीने ते बनवलेलं होतं. तिकडचं शेफ आहे ना, म्हणजे एकदम यंगच होते ती मुलं, पण जेवण इतकं छान होतं ना, चायनीज पूर्ण त्याच्यामध्ये फ्लेवर होतं एकदम, खूपच छान लागत होतं सूप पण. त्यानंतर आम्ही घेतला होता शेजवान ट्रिपल फ्राईड राईस आणि शेजवान राईस घेतला होता, तो पण खूप छान होता. आणि बर्न गार्लिक पण घेतला होता, तो पण छान होता. आणि हे मधुर आणि किमची ते रामन बोलतात ना, ते ऑर्डर केली होती. तर त्याच्यामध्ये बघा काय काय होतं, म्हणजे हे फर्स्ट टाईमच घेतलं होतं आम्ही. तिला कोरियन पदार्थ आहे ना खूप आवडतात, तर ते तिच्या आवडीनुसार म्हणून आम्ही घेतलं होतं, त्यांना आवडेल म्हणून. तर हे काहीतरी एकदम थोडं स्पायसी होतं, पण थोडं स्पायसी कमी करायला सांगितलं होतं. तर त्यामध्ये होते बेबीकॉर्न, पनीर, ब्रॉकली आणि नूडल्स होते थोडेसे. आणि मंचावच्या सूपमध्ये ते ना हे केलं होतं, ग्रेव्हीसारखं करून दिलेलं होतं, खूपच टेस्टी होतं ते. त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी निघालो गोंदेश्वरच्या मंदिरामध्ये. महादेवाचं मंदिर होतं ते. म्हणजे माझी मावशीची मुलगी राहते तिथे जवळच सिन्नरला, तर तिथून आम्ही निघालो होतो गोंदेश्वरच्या मंदिरामध्ये. तर ज्यावेळेस आम्ही तिथे गेलो ना, तर तिकडे वातावरण ते एकदम नॉर्मलच होतं, म्हणजे असं ऊन वगैरे होतं. जाते वेळेस थोडंसं पावसासारखं वातावरण होतं, पण नंतर सडनली ऊन वगैरे पडलं. तिच्या घरी गेलो आणि मग आम्ही गेलो मंदिरामध्ये. तर आता बघा वातावरण कसं दिसतंय, नॉर्मलच दिसतंय. अचानक वातावरण एवढं बदललं आणि असं वारा वादळ आल्यासारखं झालं एकदम. एकदम वारा व्हायला लागला आणि थेंब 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 पाऊस चालू झाला आणि नंतर मग खूपच जोरात आला. तर हे आम्ही आता मंदिरामध्ये चाललो. तर अवतीभोवती बघा किती छान असं हवा पण सुटली होती आणि मंदिर हे खूप जुनं आहे, म्हणजे इसवी सन 1200च्या शतकातलं हे मंदिर आहे असं बोलतात म्हणजे. आणि महादेवांचं मंदिर आहे. खूपच म्हणजे बांधकाम वगैरे एकदम थोडंसं जीर्ण झालं आहे, पण आहे छान. तर हे आम्ही तिथे थोडे फोटोज वगैरे काढले, गाभाऱ्यामध्ये वगैरे थोडी शूटिंग घेतली. तिथे काही म्हणजे एवढी माणसं येत नाही, कोणाला इतकं माहिती नाही आहे, पण छान आहे मंदिर, खूप छान आहे एकदम. तर पाया वगैरे पडल्या आम्ही आणि ही मुलं सगळी पाया वगैरे पडून घेत आहे. मग आम्ही दर्शन घेतलं आणि बाहेर निघालो. आणि हे मंदिराच्या बाहेर थोडेसे फोटोज काढले. हे बघा गाभारा आतून असा आहे मंदिराच्या आत.
बांधकाम वगैरे एकदम पक्कं आहे ते, एकदम म्हणजे मातीच्या ह्याच्यामध्ये कोरलेलं मंदिर आहे ते दगडांमध्ये. खूपच सुंदर मंदिर आहे. आत एकदम असं गारवा वाटत होता. आता बघा इथे ऊन पडलं होतं ह्यावेळेस, पूर्ण ऊन असं येत होतं अंगावरती, एवढं ऊन होतं. आणि अचानकच वातावरण ना एकदम चेंज झालं. इथे पण बाहेर आम्ही थोडे फोटोज वगैरे काढले, मुलांचे फोटो काढतायत. थोडं फोटो सेशन झाल्याच्या नंतर आम्ही निघालो बाहेर. अजून 2-4 मंदिरं होते, ते पण महादेवाचं, गणपतीचं, देवीचं असे मंदिरं होते, त्यांचे पण दर्शन घेतलं. आणि त्यानंतर हे असं वारं वगैरे व्हायला लागलं. तर बहुतेक लोकं इथे येऊन आहे ना शूटिंग वगैरे काढतात, कारण वातावरण इकडचं ना सडनली चेंज होतं आणि खूपच थंड वाटतं इथे आणि सतत हवा पण वाहत असते ना, त्यामुळे शूटिंगसाठी लोकेशन पण खूप छान आहे. तर काय काय लोकं येतात, पण आम्ही गेलो त्यावेळेस कोणी नव्हतं. तर मी सुद्धा तिथे मस्त हवा सुटली होती, तर त्या हवेमध्ये मी सुद्धा आम्ही त्या वातावरणामध्ये शूटिंग केली थोडी आणि व्हिडिओज वगैरे बनवल्या. हे गणपतीचं मंदिर होतं, आतमध्ये बघा गणपतीची मूर्ती आहे. तर पाया पडल्या आणि मग बाहेर आलो आम्ही. आणि हे शिखर आहे गणपती, हे देवळाचं शिखरावरती त्या झेंडा वगैरे आहे. आणि हे असं मंदिर आहे बघा, अवतीभोवती अशी छान छोटी छोटी अशी मंदिरं आहेत. तिथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही, थोडे फोटोज काढले. आमचा फोटो आहे. हे कळसाच्या इकडे शूटिंग काढली होती ती. कळसाजवळ शूटिंग काढली आणि नंतर मंदिराची थोडी व्हिडिओ काढली होती मी. आणि वारं सुटलं होतं बघा, ते गोमुखामधून पाणी घेतो ना आपण, तिथे तर नुसतं अक्षरशः असं वादळ आल्यासारखं वाटत होतं. इथे असं कंटिन्यू हवा सुटली होती. आम्ही व्हिडिओ पण काढत होतो, फोटोसुद्धा काढत होतो. वातावरण पण तितकं सुंदर होतं ना, छान वाटत होतं तिथे. असं वाटत इथेच थांबावं मंदिरात. आणि आम्ही थांबलो, पण पावसामुळे थांबावंच लागलं आम्हाला. पाऊस भरपूर आला होता तिथे त्यावेळेस. काही फोटोज वगैरे काढले. बघा हवा किती सुटली आहे. व्हिडिओज काढत होती मी. त्यावेळेस पाऊस चालू झाला होता, म्हणजे थेंब थेंब होता एकदम, जास्त जोरात पण नाही.
मग आम्ही पळत पळत, म्हणजे पाऊस इतका जोरात आला की पळत पळत मग बाहेरच जावं लागलं आम्हाला. तर बाहेरच्या एंट्रन्सला जिथे असा गाभारा होता छोटासा, तिथे आम्ही थांबलो होतो सगळेजण. आणि थोडं थोडं सुरुवात झाली होती आणि मग अचानकच खूप जोरात पाऊस आला. बघा, दिसतोय तुम्हाला याच्यात पाऊस.